19, अंदर 20, अंदर 21. एक आवर्तन. मेन उद्देश काय? मेन उद्देश काय? आपला श्वास बाहेर आला पाहिजे. आपला श्वास बाहेर आला पाहिजे. ब्लड सर्क्युलेशन, रक्ताचं शुद्धीकरण चांगल्या, ब्लड सर्क्युलेशन, रक्ताचं शुद्धीकरण चांगल्या प्रकारे होते. आपलं प्रकारे होते. आपलं रक्त फिल्टर झालं की प्रत्येक अवयवापर्यंत रक्ताचा, रक्त फिल्टर झालं की प्रत्येक अवयवापर्यंत रक्ताचा पुरवठा सुरळीतपणे होतोय.
ज्या ज्या ठिकाणी रक्त श्वास सोडत हात खाली. चला दोन्ही हात खाली. चला दोन्ही हात समोर, मुठा बांधा, मुठा खांद्याच्या रेषेसमोर, मुठा बांधा, मुठा खांद्याच्या रेषे सरळ, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. अंदर 7, अंदर 8, अंदर 9, अंदर 10, अंदर 11, अंदर 12, अंदर 13, अंदर 14. केलं तर अर्धी केलं तर अर्धी आपली एनर्जी बाहेर जाते. म्हणून सतरंजी टाकून त्यावर योगाभ्यास, एनर्जी बाहेर जाते. म्हणून सतरंजी टाकून त्यावर योगाभ्यास आपल्याला करायचा आहे. आता यानंतर मी करत असताना तर हाताची ध्यानमुद्रा करा. अंगठा आणि अंगठ्याजवळच्या बोटाचं गोलचक्र, उर्वरित 3 बोटं अगदी सरळ ठेवायचे, ताट. आपला श्वास बाहेर गेला पाहिजे, पोटात गेलं पाहिजे. तर श्वासाला तुम्ही बाहेर सोडा. श्वासाला महा औषधीय कपालभाती प्राणायाम. कपाल आणि मस्तक, भाती आणि प्रकाश, तेज, चेहऱ्यावर ओज तेज येणारे चेहरा. परत दुसरा आवर्तन. लठ्ठपणा, मधुमेह, कब्ज, किडनी संबंधित असलेले विकार, ग्रंथी संबंधित, युरिन संबंधित व्यायामाने हलके प्राणायाम करता येतील. अंगावर आलेली सुजन असेल, चर्मरोग असतील, आपल्या शरीरावर वर्ण असतील, डाग असतील, ते क्रीम न लावता हळूहळू कमी होऊन नाहीसे होणार. योग आणि प्राणायामावर श्रद्धा असणं आवश्यक आहे. श्रद्धेने, निष्ठेने करा. स्ट्रोक बाहेर पोटात, स्ट्रोक बाहेर पोटात. डिप्रेशन सारखे आजार नाहीसे होतात. चिडचिडपणा 1 तास स्वतःच्या आरोग्यासाठी द्या. 23 तास इतर कामं करण्यासाठी मोकळे ठेवा. नोकरी, बिझनेस, आई वडील, पती पत्नी, सासू सासरे यांची सेवा करण्यासाठी 23 तास. मात्र या संपत्तीपेक्षा मोठी कोणतीच संपत्ती नसेल. प्रथम प्राधान्य आरोग्याला द्या. आरोग्य असेल तर आपण पैसा कमावू शकतो. मात्र पैसा आहे गडगंज, स्ट्रोक बाहेर पोटात. सावकाश थांबायचं आहे आपल्याला. अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. नाकपुडीवर मधली 2 बोटं भूमध्यावर आणि शेवटच्या 2 बोटाची घडी. डावा हात डाव्या पायाच्या गुडघ्यावर, हाताची ध्यान मुद्रा. आता डाव्या नाकपुडीने लांब श्वास घ्या, 2, उजवीने घ्या 3, उजवी बंद डावीने सोडा 4, घ्या 1. अनुलोम विलोम प्राणायाम. संपूर्ण आजारावर रामबाण औषध असेल तर तो म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम आहे. सर्दी पडी आजार उद्भवतात तर त्या मृतपेशीला जागृत करण्याचं काम, ॲक्टिव्ह करण्याचं काम, जिवंत करण्याचं काम अनुलोम विलोम प्राणायाम करते.
एकमेव सूर्यभेदन, चक्र आवर्तन, कुंभक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार आपण हा पाहिलेला आहे चक्र आवर्तनाचा. दुखी, गुडघेदुखी, जॉईंट पेन असतील <clears throat> त्यासाठी उत्तम प्रक्रिया आहे. ज्यांना ज्यांना जॉईंट पेनचे त्रास आहेत, सांधेदुखीचे त्रास, त्यांनी आपल्या गुडघ्यावर वाटीची हालचाल करा. आता सांधेदुखीचे त्रास, त्यांनी आपल्या गुडघ्यावर वाटीची हालचाल करा. आता गुडघ्यावर वाटी आहे, वाटी मागे पुढे सरकवा. बोला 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 बोला. चालू नाही?
सानिध्यामध्ये मी 2010 पासून आहे आणि मलकापूरमध्ये राहत होतो. खरोखरच हे जे मी सांगतो आता सध्या, मला ॲसिडिटी होतं, आम्लपित्त होतं, हे काही म्हणजे असं 30 मिनिटांनी सर तिथं हजर असतात आणि निशुल्क, काही एक रुपयासुद्धा घेत नाही सर. आणि सरांच्या घरी काही कमी बी नाही, पण त्यांना छंद आहे, आवड आहे ना. असे मी त्यांच्यापेक्षा चेहऱ्यानं मोठा दिसत असेल, पण मी त्यांचं माझं 56चं वय आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर पहा किती आहे आणि निशुल्क निष्काम भावनेनं सेवा करतात. मंडळातर्फे शिवाजी भाऊ काही आले नाहीत मला वाटते, आणि मला काही म्हणजे असं मॅनेजमेंट काही बोलता येत नाही, काही नाही, पण सरांचं एक भजन ऐकायचं मला. तर भजन झालं की थोडंसं ते सर म्हणतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर
भजन म्हणण्याची इच्छा झाली आमच्या राजू भाऊची. खरोखर राजू भाऊ संधी जी ही मिळते, माझं अहोभाग्य समजतो. तुम्हाला आनंदाची एक गोष्ट सांगतो, मला अनेक पुरस्कार मिळाले. मला तिथे 10 वाजता बोलावलं, पण इथं मला येणं जरुरी होतं आणि मी थोडंसं रात्री पाय घसरून पडलो. तुम्ही राजूभाऊ सांगितलं लवकर न येण्याचं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं कर्म जे काही आपण करत आहात ते निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. याचा प्रचार घडावी हा उद्देश आणि प्रचार प्रसार घराघरात याचं पोहोचवा. प्रत्येकाच्या घरी ही प्रार्थना झालीच पाहिजे. तर असं आपण कार्य करायचं आहे. यानंतर मी
का सत्संग ये बहाना है,
सारी जग ढूंढा तुझे, सत्संग ये बहाना है,
श्याम तुझे है,
सारी जगह ढूंढा तुझे, चंदा में पाया
आया है,
तारों के टिम टिम में मेरे श्याम का
ठिकाना है,
श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना, रामायण में ढूंढा तुझे, गीता में पाया है, राम का ठिकाना है.
रामा गीता की पन्नों में मेरी श्याम का
रिश्ता पुराना है.
दुनिया वाले आ जाने मेरा रिश्ता पूरा संग बहाना है.
श्याम तुझे मिलने का सत्संग ये, सत्संग ये बहाना है.
सत्संग ये बहाना है, श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है. हाताची ज्ञान.
तुमच्या उपस्थितीमध्ये खूप छान झाला. पुढे आपल्या जीवनामध्ये जी खुणगाठ बांधून घ्या आणि करा योग, राहा निरोग. योगी है परमात्मा का मिलन का. संध्याकाळी 4 ते 6पर्यंत प्रोग्राम आहे, म्हणून मी इथून निघून जाईल. ज्याला माझं एक सेंटर आहे त्याच्या जवळ, तिथं पण विनामूल्य 3 ते 6 तर सांगतो मी. मन प्लस त्रा, मनाला ज्याने तारण दिलं जाते त्याचं नाव मंत्र असतो. सरांनी ओम हा मंत्र तुम्हाला सांगितला, याचंही मी तुम्हाला एक गूढार्थ सांगून मी म्हणेल, तुम्ही म्हणा. स्टार्ट. नित्यम म्हणा, चिरानंदम नमाम्यहम. ऐकायचं ती योगानुभूती असते. तर तुमच्या बोंबीवर असं हात ठेवा, बेंबीवर ठेवला, कुठं हल्लं? हो, वकल हल्ला, वकल याला काय म्हणतात? थायरॉइड, थायरॉइड ग्रंथी. इथं विशुद्ध चक्र आहे. आता प म्हणा, म म्हणा, म अ उ म तुमच्या श्वासामुळे करता येते. या ठिकाणी प्रोग्राम संपला. खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला या ठिकाणी येऊन प्रेरणा दिली त्याबद्दल शतच धन्यवाद.